गत आठवड्यात नेपाळमध्ये झालेली राजकीय परिस्थिती आपण पाहिलीच आहे. बराच गोंधळ झाला, जाळपोळ झाली, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या कार्यालयात देखील जाळपोळ झाली. अशा परिस्थितीत इचलकरंजीहून एस.जे. पाटील हे नेपाळला गेले होते आणि तिथून ते सुखरूप परतले आहेत. त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत एस.जे. पाटील यांच्याकडून. कधी आला तुम्ही परत?
मी शनिवारी दुपारी 3 वाजता इथं घरी परत आलो.
आणि कशा पद्धतीनं तिथं परिस्थिती होती?
परिस्थिती म्हणजे बघितल्यानंतर अंगावर शहारे किंवा काटे उभारांच्या पलीकडची परिस्थिती होती. एक सगळ्यांचे म्हणजे इथं जे आता आपली मंडळी आहेत, ही मंडळी आपले आमदार राहुल आवाडे, त्यानंतर आपले सचिव विकास खारगे, त्यानंतर आमचे वाघमारे साहेब जे आहेत मंत्रालयात ते आशिष सर, त्यानंतर मनोज मुंडे आणि ह्या सगळ्या, तसंच रवी एकनाथ शिंदे साहेबांना असं मुख्यमंत्री नाव दिल्यामुळं आणि राहुल आवाडे साहेबांनी डायरेक्ट मंत्र्यांना सांगितल्यामुळं त्या मनोज मुंडे साहेबांनी मला मला वाटतं 15 ते 16 वेळा संपर्क साधला आणि पूर्ण काळजी, काही घाबरू नका, आम्ही जे काही लागेल तुम्हाला ते आम्ही पुरवू शकतो, फक्त तुम्ही पेशन्स ठेवा, घाबरू नका, असा त्यांनी खूप मोठा धीर आणि आधार दिला. आणि त्या याच्यावरच आम्ही तिथं अगदी थोडीफार माणसांना भीती ही वाटणारच, पण तेवढा भाग सोडला तर आम्ही ह्या सरकारच्या आणि ह्या यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं आम्ही तिथं बिंदास हॉटेलमध्ये एकाच 3 दिवस आम्ही अगदी व्यवस्थित राहिलो.
ज्यावेळी घटना घडली होती त्यावेळेस आपण कुठे होतात?
ज्यावेळी गोळीबार झाल्याचं आणि 20-25 माणसं मेली त्यावेळी मी पोखऱ्याहून काठमांडूकडे निघालो होतो आणि काठमांडूला पोचलो त्यावेळी संध्याकाळ झाली होती. पण तिथलं वातावरण आपल्याकडे इथं पुणे मुंबईला कसं गर्दी भरपूर असते, रहदारी भरपूर असते, तसंच होतं. त्यामुळे आम्हाला वाटलं वातावरण नेहमी पण असेल, आंदोलन झालं असेल आणि उद्या आम्हाला काहीच अडचण येणार नाही असं वाटलं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आम्ही, माझी एक माउंट एव्हरेस्टची फ्लाईट होती, ती व्यवस्थित झाली. 7:15 वाजता सकाळी परत आलो. ते आल्यानंतर हॉटेलवर आलो, ब्रेकफास्ट घेतला आणि पशुपतीनाथ देवाचं दर्शन घ्यायला गेलो. दर्शन छान झालं अगदी. दर्शन संपवून आम्ही अजून थोडंफार आत जाणार होतो, तेवढ्यात आत बातमी आली की गेट मंदिराचं बंद केलेलं आहे, बाहेर दंगा जोरात चालू आहे आणि कर्फ्यू जाहीर करण्यात आला. सगळ्यांचंच धाबं दणाणलं.
तुम्ही किती लोक होता एकूण?
आम्ही टुरिस्ट 13 लोक आणि आमचा टूर मॅनेजर एक आणि गाडीचा ड्रायव्हर, असा आमचा 15 लोकांचा ग्रुप होता.
तुम्ही सुरुवातीला कोणाकडे मदत मागितली?
मी तसं म्हणाल तर मदत सुरुवातीला कोणाकडे नाही पाहिली किंवा मला उलट माझं म्हणजे कौतुक मला वाटतं, कारण मी मदत मागण्या आधीच मला मदत करणाऱ्यांचे फोन आले.
सुरुवातीला कोणाचा फोन आला?
सुरुवातीला मला राहुल आवाडे साहेबांचा फोन आला. त्यानंतर रवींद्र कुठेतरी कामात होता, पण एक मला वाटतं अर्ध्या तासात म्हणजे रवीचा मला फोन आला. मी इचलकरंजीतून येणारे दोन म्हणजे राहुल साहेब आणि रवी, मी बाकी रवी साहेब बाकी झाली मला रवी साहेब.
दोन दोन RRचे फोन आले.
येस, बरोबर, दोन दोन.
आणि मला सांगा, तिथून निघताना कशी काय व्यवस्था तुमची करण्यात आली?
हा, तिथून व्यवस्था म्हणजे आमची गाडी होती, गोरखपूरची आमची गाडी होती. गाडीचा ड्रायव्हर होता, तो ड्रायव्हरला म्हणजे खूपच धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण त्याला पूर्ण माहिती होती आणि रस्त्यांची आणि कुठं काय होईल काय हेच त्याला पूर्ण माहिती होती. आम्ही तुम्हाला सांगावंसं वाटतं की बुधवारी पहाटेच आम्ही निघण्याचा प्रयत्न केला होता. रात्री आमचं पहाटे 1:30ला निघायचं ठरलं होतं. फक्त मी घरी निरोप दिला होता मिसेसना आणि मुलांना सांगितलं होतं. पण 1 वाजता अगदी दुसरं आमच्याच ज्या हॉटेलला होतो त्याच मालकाचं दुसरं हॉटेल एक 400 मीटर अंतरावर होतं आणि तिथं मॉबनं जाऊन तिथं दंगा केला आणि दंगा केल्यामुळं सिक्युरिटी आमच्या हॉटेलवरची सुद्धा सिक्युरिटी घाबरली, सगळ्यांना घाम फुटला. त्यामुळं जायचं कॅन्सल केलं आणि काही त्यांनी कुणाकडे मदत मागितली, बाकी बाहेर काही सिक्युरिटीसाठी लावलं वेगवेगळं अडथळे आणि आम्ही थांबलो. सकाळी उठलो फक्त आम्ही आणि त्यानंतर जी पुढची हालचाल झाली ती ते तोपर्यंत आमचा झाल्यानंतर मग आमदार असतील, आमचं कोल्हापूर जिल्हा शिवसेना शिंदे गट अध्यक्ष रवी असेल काय, यांचे सगळ्यांचे संपर्क झाले आणि ह्यांनी प्रयत्न केल्यामुळं मंत्रालयातून मोहोळ साहेबांचे PA Ashish sir त्यांचा कॉल आला आणि हां त्यानंतर ते आशिष सर हां त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यामुळं मनोज मुंडे हे त्यांचे सहाय्यक, मला नेमकं त्यांचं पद माहीत नाही, पण त्यांनी संपर्क केला आणि आहे त्या ठिकाणी थांबा, आम्ही काही व्यवस्था नक्कीच करतो.
रवींद्र माने.
आणि ते
एकूणच महायुतीच्या सर्व लोकांनी तुम्हाला मदत केली.
येस, नक्की नक्कीच.
त्यांच्या कार्यावर समाधानी आहात.
तसंच त्यांच्या कार्यावर पूर्ण समाधानी आहे. आणि तसंच आमचे इथे जे विकास खरगे साहेब यांनी आपत्ती व्यवस्थापक जे डॉक्टर चव्हाण म्हणून आहेत, देशाचे डायरेक्टर, त्यांच्याकडे त्यांनी माझा नंबर आणि माझी सगळी माहिती दिली, त्यांचा नंबर मला दिला आणि काही झालं यांना संपर्क करा, त्यांच्या सूचनेप्रमाणे तुम्ही पुढची हालचाल करा असं त्यांनी सांगितलं.
शेवटच्या वळणावर जाण्या अगोदर आपण एस जे पाटील यांच्या सौभाग्यवती येत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की एस जे पाटील तिथं नेपाळमध्ये अडकल्यानंतर त्यांची स्थिती काय होती,
घाबरले.
काय मनस्थितीत होता तुम्ही?
नाही, कॉन्फिडन्स होता सरांच्यावर.
हा.
<laughs> काय प्रयत्नही करणारच नाही.
हा.
मग खरं रात्री मात्र झोप लागली नाही 2-3 दिवस. रात्री येणार आहे म्हटल्यामुळं जरा रात्रभर झोप नाही, कारण एकटीच होते मी.
हा.
आजूबाजूला सगळे इतकं चांगले आहेत की मला काही वाटत नाही, म्हणजे आधीपासून सवय आहे.
बर. हा.
पण अशा परिस्थितीत म्हटल्यावर जरासं झोप लागली नाही.
हा, थोडा आणीबाणीचा काळ होता.
हा, त्यामुळं हे वाटलं.
हा.
पण आम्ही मुलं आणि आम्ही तरी हॉटेलमध्येच राहावा हेच आम्ही हे केलं म्हणजे.
बरोबर.
हा.
तुम्हाला धीर कोण दिला?
धीर द्यायला सगळे आलेले. H A Patil sir, BM Patil sir, Nimbalkar sir आणि माने साहेबांचं जरी अगदी म्हणजे घरचंच हे आहे आमचं, त्यामुळे त्यांचं हे मिळालं.
त्या लोकांनी
हा, त्या कोणाला दिलं.
ते सुखरूप आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
खूप खूप चांगलं वाटलं. पूर्ण येईपर्यंत म्हणजे मला हे आल्यानंतर म्हणजे अगदीच हे झालं.
यावं असं वाटत होतं, तुम्हाला काय वाटतं?
ह्यावेळी म्हणजे म्हणजे ह्याच वेळी मी गेलो नाही, म्हणजे त्यांच्या सोबतच असते मी कायम, पण ह्यावेळी म्हटलं सारखं जात असल्यामुळं मी म्हटलं यावेळी जर विश्रांती घेते.
असा अनुभव हा मागे देखील दंगल झाली होती अफगाणिस्तानला, त्या वेळेला देखील काही तरुण अडकले होते, श्रीलंकेला अडकले होते. त्यावेळेला देखील खासदार धैर्यशील माने यांनी पुढाकार घेत त्या लोकांना सुखरूप आपल्या मायदेशी परत आणलं होतं. आपल्यासोबत आहेत रवींद्र माने साहेब, काय सांगाल तुम्ही?
नाही, आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या ज्यावेळी महाराष्ट्रातले काही म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने जे पर्यटक माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब धावून येतात, याचं एक मूर्तिमंत उदाहरण मला एक ह्यावेळी पाहायला मिळालं. मागच्या वेळीही मला वाटतंय कोल्हापूर जिल्ह्यातले 20-25 लोक अडकलेली होती. त्यावेळी काश्मीरला सुद्धा एक साधारण 8 ते 10 लोकमंडळी आपली कोल्हापूर जिल्ह्यातली होती. त्यावेळी एअरबस करून साहेब स्वतः जाऊन त्यांना घेऊन आले. तशी म्हणजे प्रत्येक वेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं म्हणजे मुख्यमंत्री असू देत, उपमुख्यमंत्री असू देत, इथले आमदार आणि खासदार असू देत, या सगळ्यांचे प्रयत्न जनतेच्या दृष्टीनं सकारात्मक आहेत आणि खरोखरच ते अभिनंदनीय आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
शेवटी आपण जाणून घेऊया एस जे पाटील यांच्याकडून. सर, काय सांगाल, तुमचा अखेरचा तिथला थरार काय होता, काय थरार तुम्हाला अनुभवायला मिळाला?
तिथं म्हणजे आम्हाला सुखरूप बाहेर पडता येईल याची खात्री कुणालाच नव्हती. अगदी म्हणजे हे अगदी योगायोगानं आम्ही बाहेर पडलो, बाउंड्री क्रॉस केली. दुसरं एक म्हणजे आमच्याकडे गाडी होती, मग मी फ्लाईटनं गेलो असतो तर अजून किमान 2 दिवस तिथं अडकलो असतो आणि ते पण भीतीच्या वातावरणात राहिलं असतं. कारण स्फोटक स्थिती असल्यामुळं दंगेखोरांनी आता आपण पाहिलं तिथल्या माजी पंतप्रधानांच्या मिसेसना जीवन जाळलं, मंत्र्याला पळत जाऊन बडवलं. ह्या गोष्टी बघितल्यानंतर अगदी आपण तर तिथं गेल्यानंतर आपण परदेशी आणि त्यात सामान्य सामान्य असणार, त्यामुळे तिथं काय आमचं होईल आणि परत येऊ किंवा नाही याची अजिबात खात्री वाटली नसते आम्हाला. त्यामुळे आम्ही सुदैव या सगळ्यांचे आशीर्वाद, आपल्या गव्हर्नमेंटच्या प्रतिनिधी सगळ्यांनी केलेले मनापासूनचे प्रयत्न आणि जी दखल ज्या तीव्रतेने घेतली आणि आम्हाला कमी वेळात, कारण सकाळी फोन झाल्यानंतर रवीचा किंवा राहुल साहेबांचा फोन झाल्यानंतर बरोबर मला वाटतं 10, 10:15 दरम्यान आमचं बोलणं झालं होतं आणि 12ला मला मंत्रालयातून फोन आला.
म्हणजे ही जी क्विक रिस्पॉन्स मिळाल्यानंतर तिथल्या मला फोन आला तर माझ्या सगळ्या ग्रुपला तो आनंद झाला आणि सगळेजण त्यामुळं झाले. मी म्हटलं, मी देताना माझं फक्त नाव दिलं नाही, मी सगळ्या ग्रुपचं दिलं आणि ग्रुपची जबाबदारी ही एक बांधिलकी आपल्या सर्वांच्यामध्ये असते. आपण सर्व एक आहोत. हे नक्कीच आपल्या देशाला, आपल्या राज्याला यापुढं पुढं जायला नक्कीच मदत करेल. आणि या सरकारचं, या सर्व ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या, माझे सर्व नातेवाईक असतील, इथं आहे मी जी मित्रमंडळी, माझी सिनियर मंडळी आहेत, ती राजकारणी मंडळी, मंत्रालयातील अधिकारी, या सगळ्यांनाच मी धन्यवाद देतो आणि असेच प्रयत्न करत राहा, तुमच्या भावी कार्याला शुभेच्छा असं मी सांगेन त्यांना.
एकूणच आजवरची परिस्थिती, गेल्या 4-5 वर्षात अनेक संकटे देशावर आली, महाराष्ट्रावर आली. या संकटात न घाबरता महाराष्ट्र पुढे जात आहे. महाराष्ट्राबाहेर गेलेल्या नागरिकांना सुखरूपपणे महाराष्ट्रात परत आणण्यासाठी सरकार धडपडत आहे. हीच परिस्थिती अशीच कायम राहो. सर्वसामान्यांच्या मदतीला आपत्ती व्यवस्थापन हे मजबूत असायला पाहिजे, हीच अपेक्षा. My Maharashtra, Vinayak Kaldhone.